लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
Rahata तालुक्यातील पिंपळस या गावात वैजापूरकर वस्तीवर बिबट्याचा थरार पाहायला मिळाला. रविवारी रात्री 2च्या सुमारास बिबट्यानं चक्क 2 मजली घरावर चढून कुत्र्याची शिकार करण्यासाठी प्रयत्न केला आणि तो थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. ही घटना ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर यांच्या वस्तीवर त्यांचे सर्व कुटुंब घरामध्ये गाढ झोपेत असताना घडली आहे. मात्र ज्यावेळी हा थरार सुरू होता त्याचवेळी कुत्र्यांचा मोठमोठ्यानं भुंकण्याचा आवाज आला, तर बिबट्या पडण्याच्या आवाजानं सर्व कुटुंब जागं झालं आणि प्रसंगावधान राखत त्यांनी CCTV footage पाहिलं. त्यावेळी त्यांना धक्काच बसला. विशेष म्हणजे कुत्र्याच्या पिल्लाला सावज करून हा बिबट्या आपल्या जबड्यात त्या पिल्लाला घेऊन जात असताना इतर कुत्र्यांनी केलेला प्रतिकार आणि त्या प्रतिकारातून चक्क बिबट्याला आपल्या जबड्यातून पिल्लाला सोडून पळ काढावा लागणं ही घटना म्हणजे देवतारी त्याला कोणमारी या उक्तीप्रमाणे घडली. तर हा थरार वैजापूरकरांच्या कुटुंबियांनी अनुभवलाय.
रात्री 2चा सुमार असावा. घराला आमच्या 10 फूट उंचीचा ओटा आहे आणि त्याला घरात जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या दरवाजाला खेटून रात्री 2च्या सुमाराला आमचं कुत्रं आणि त्याचं छोटंसं पिल्लू झोपलेलं होतं. समोरून बिबट्या आला आणि त्यांनी त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी पायऱ्या चढून तो वर येऊ लागला. त्याची चाहूल ज्यावेळेस लागली त्यावेळेस कुत्रं त्याच्या अंगावर तुटून पडलं. मग त्याने तो बेत रद्द केला, ते खाली गेला, जमिनीवर तो जाऊन उभा राहिला. त्यावेळेस कुत्रं त्याच्यावर म्हणजे त्या बिबट्यापासून आपल्या पिल्लाचं रक्षण करण्यासाठी ते कुत्रं ओट्याच्या कठड्यावर येऊन बिबट्यावर भुंकत होतं. बिबट्याने पवित्रा घेतला आणि 10 फूट उंच उडी मारली त्या कुत्र्याला धरण्यासाठी. परंतु कुत्र्याने त्याला हुल दिली. हुल दिल्यामुळं तो दरवाजावर आदळला. प्रचंड मोठा आवाज झाला, संपूर्ण घर हादरलं. पण या गडबडीत त्या बिबट्याने त्या कुत्र्याचं पिलू उचललं आणि पुन्हा दुसरी उडी टाकली. पुन्हा दुसऱ्यांदा धपकन आवाज आला. आता दुसरी उडी टाकण्याची वेळ आणि घरात सर्वत्र आवाज झाल्यामुळे घरात हॉलमध्ये प्रज्वल माझा पुतण्या झोपलेला होता. त्याने लाईट ऑन केले. लाईट ऑन केल्याबरोबर बिबट्या घाबरला. त्याची दुसऱ्या उडीचा त्याचा अंदाज चुकला. त्याचा अंदाज चुकल्यामुळे त्यांनी जे जबड्यात पिल्लू इतक्या वेळ धरलेलं होतं ते पिल्लू त्याच्या जबड्यातून त्याची पकड सैल झाल्यामुळे सुटलं आणि पळून गेलं. आणि त्याच वेळेस कुत्र्यांनी त्याच्या दिशेने पुन्हा जोरात त्याच्या अंगावर जाऊन भुंकायला सुरुवात केली. बऱ्याच काळ बिबट्या आणि कुत्रं समोरासमोर होतं, पण बिबट्याच्या दाढीतून आपल्या पिलाला वाचवण्यात त्या कुत्र्याला यश आलं. नंतर त्या बिबट्याने माघार घेऊन तो बिबट्या निघून गेला. आपल्या पिलाला वाचवण्यासाठी कुत्र्यानं ही अशी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. आणि आपल्या मराठी भाषेत जशी म्हण आहे, देवतारी त्याला कोण मारी, बिबट्याच्या जबड्यात सापडलेलं पिलू असं जिवंत पुन्हा त्याच्या जबड्यातून निसटून गेलं. विशेष नवलाची बाब अशी की त्याच्या अंगाला साधा ओरखडा देखील उमटला नाही.
बिबट्याच्या तावडीतून जीव वाचलेल्या पिल्लाची आणि त्यासाठी इतर कुत्र्यांनी केलेल्या संघर्षाची ही थरारक चर्चा राहता शहरामध्ये दिवसभर रंगल्याचं पाहायला मिळालं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Rahata. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.